सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या राजकारणात आज हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतोय. प्रचंड वेगवान घडामोडी ह्या नाशिकच्या राजकारणात सध्या घडतात. नाशिकमधील ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल यांच्यासह नुकतेच भाजपत गेलेले विलास शिंदे यांच्या जागेवर ठाकरे गटानं नियुक्त केलेले महानगर प्रमुख मामा राजवाडे यांच्यासह प्रशांत दिवे, सीमा ताजने, सचिन मराठे हे माजी नगरसेवक आज भाजपमध्ये प्रवेश करणार होते. त्यासाठी ते Mumbai कडे देखील रवाना झाले. मात्र तुर्तास त्यांचा पक्षप्रवेश हा लांबणीवर पडलेला आहे. संजय राऊत यांनी भाजपवर गंभीर आरोप केल्यानं भाजपकडून पक्षप्रवेश लांबवण्यात आलेला आहे. खरं तर नाशिकमध्ये ठाकरे गटातील नेते आपल्या बाजूला वळवून घेण्याचा सपाटा सध्या भाजपनं लावलाय. भाजपनं ठाकरे गटाचे नेते सुनील बागुल आणि महानगर प्रमुख मामा राजवाडे यांना गळाला लावल्याची चर्चा रंगली होती. यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर टीकेची झोड उठवली आणि यानंतर आता काही वेळापूर्वी भाजपकडून Mumbai त दाखल झालेले सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांच्या पक्षप्रवेशाला तुर्तास ब्रेक दिलेला आहे. चार दिवसांपूर्वीच विलास शिंदे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे udhhav thakre यांनी नाशिकमधील महानगर प्रमुख पदाची जबाबदारी मामा राजवाडे यांच्या खांद्यावर सोपवलेली. मात्र भाजपनं त्यांनाच गळाला लावल्यानं नाशिकच्या राजकारणात प्रचंड खळबळ उडाली. मामा राजवाडे यांना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख केल्यानंतर नाशिक पोलिसांनी काल एका मारहाण प्रकरणात सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल केलेला होता आणि आज हे सगळेच भाजपत प्रवेश करणार असल्यानं नाशिकच्या राजकारणात हाय व्होल्टेज ड्रामा रंगला. पक्षप्रवेशाकरता सगळे Mumbai ला देखील रवाना झाले. मात्र संजय राऊत यांनी टीकेची झोड उठवल्यानंतर भाजपनं या दोघांचा पक्षप्रवेश तुर्तास लांबणीवर ठेवलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.